इनसाइड स्टोरीच्या एडिटर्स टेकमधून जाणून घेणार आहोत श्रीमंत माने यांच्याकडून. सर, कसं बघता याकडे?
आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर अजित पवारांचा जो गट आहे तो ज्या विचारसरणीची चर्चा करतो, त्यांच्या सोबतचे जे नेते आहेत छगन भुजबळांसारखे, हसन मुश्रीफ किंवा नवाब मलिक, हे सगळं जर पाहिलं तर हे धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर फोर्समधून आलेले गट आहे, त्यामुळे ते बहुतेक जाणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की या पद्धतीनं भाजपच्या आमदारांना रेश हेडगेवार स्मारकावरती किंवा रेशीम बागेत बोलवण्याची सुरुवात दोन हजार चौदा नंतर झाली आणि त्यावेळेला पण अशा आपण बातम्या पाहिल्या होत्या की इतर पक्षामधून भाजपमध्ये आलेले जे नेते आहेत तर ते त्यातले काही जण त्या याला गेले नव्हते आणि त्यामुळे तो काही खूप धक्कादायक भाग नाही आहे. मला असं वाटतं की अजित पवारांचा गट जाणार नाही, स्वतः अजित पवार तरी किमान जाणार नाहीत असं वाटतंय. गेले तर फार धक्का बसायची गरज नाही आहे, कारण इतकं मिश्रण झालेलं आहे आपल्या राजकारणाचं, वैचारिक इतकी सरमिसळ झाली आहे की कोण कुठं गेलं आणि त्याचं काय नेमकं झालं याच्या संदर्भात फार चिंता करावी अशी काही स्थिती नाही आहे आणि त्यामुळं गेले तरी फार धक्का बसण्याची गरज नाही. पण ज्या विचारसरणीचा ते वारंवार उल्लेख करतात सेक्युलर आयडिओलॉजीचा, मला असं वाटतं की ते जाणार नाही.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.